अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेल्या कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती आपण म्हणत असतो. यंदा ही कालभैरव जयंती 23 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजेच आज आपण साजरी करणार आहोत. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवांच्या जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणामध्ये एक महत्त्वपूर्ण कथा सांगितली गेली आहे. कालभैरवांच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचे प्रतीक म्हणून पाहिलं जातं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव यांच्या रौद्र रूपात कालभैरव यांचा जन्म झाला. मान्यतेनुसार कालभैरव जयंतीच्या दिवशी मध्यरात्री भगवान शिवांची पूजा केल्याने प्रत्येक रोग दोषापासून मुक्ती मिळते, तसेच सुख समृद्धी नांदते. या दिवशी कालभैरवांचे दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला खूप लाभ होतो. त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या निमित्ताने काही सोप्या उपायांचा अवलंब करून शनीची साडेसाती, राहू केतू दोष, कालसर्प दोष इत्यादींपासून मुक्ती मिळवू शकतो. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय साधा आणि सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापूर सोबत एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपले सर्व दोष, नकारात्मकता, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊन कालभैरवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू आपण जाळणार आहोत त्या वस्तूच्या नंतर काय करायचं आहे, हे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या दिवशी बघा, दुपारी 12 वाजता कालभैरवांचा जन्म झालेला होता. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी 4 नंतर घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन काही सेवा व उपासना करायची आहेत. हे जे कालभैरव आहे ते न्यायाची देवता मानले जातात. त्यामुळे आपल्या हातून घडलेल्या कळत न कळत चुकांमधून मुक्तता हवी असेल, कारण माणूस म्हटलं की चुका या होणारच आणि त्या जाणून बुजून केलेल्या असतील किंवा चुकून आपल्या हातून घडलेल्या असतील त्याची शिक्षा ही आपल्याला भोगावीच लागते आणि अनेक अडचणी, समस्या या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जो काही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. नेहमी पैशाच्या आर्थिक अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. वारंवार तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं. मुलांविषयक काही समस्या असतात. घरामध्ये मोठी मुलं असतील चिडचिड करतात, लहान मुलं किरकिर करतात.
त्या हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरातील कर्त्या व्यक्तींच्या बाबतीतही असंच होतं. बाहेरून घरात आल्याबरोबर त्यांची खूप चिडचिड होते. घरातील इतर सदस्यांवरती ते रागराग व्यक्त करतात. घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. वास्तुदोषामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवर वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्षे तुमच्या लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. कोणाकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत आणि ते पैसे तो खूप वेळा मागूनही ती व्यक्ती तुमचे पैसे परत करत नाही. यासारख्या अनेक समस्यांमधून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी काही साधे आणि सोपे उपाय करावेत. तर आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आजचा जो नैवेद्य असतो तो म्हणजेच बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. त्यावरती तुम्हाला कांद्याची फोड, एक लिंबाची फोड ठेवून हा नैवेद्य कालभैरवांना अर्पण करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही जवळच असलेल्या कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुमच्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांबद्दल तुम्हाला माफी मागायची आहे. बऱ्याचदा आपल्या हातून घडलेल्या चुकांमुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि समस्या येत असतात. आता हा जो उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, कापुरासोबत संध्याकाळी बघा एक वस्तू जाळायची आहे. त्याआधी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा जो आहे तो तुम्ही कणकेचा तयार करू शकता. त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ न घालता ही कणिक मळून घ्यायची आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून तुम्ही ही कणिक मळून त्याचा तुम्हाला एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा. आता हा दिवा तयार केल्यानंतर या दिवामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. या दिवामध्ये चारही बाजूला म्हणजेच चौमुखी दिवा असल्याने चार जोडवाती तुम्हाला घालायचे आहेत. आता हा दिवा तयार केल्यानंतर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आणि जो चौमुखी दिवा आपण तयार केलेला आहे या दिव्याला आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही लावू शकता. आता हा दिवा लावत असताना थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचा आहे. हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होऊ दे. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 11 वेळा तिथेच बसून जप करायचा आहे. त्याआधी आपल्याला देवघरासमोर बसून 11 वेळा कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या स्तोत्र या पुस्तकांमध्ये सहज मिळून जाईल, ते तुम्ही पठण करू शकता. आणि तुम्हाला जर वाचता येत नसेल तर मग ते संस्कृतमध्ये आहे, जर तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण केलात तरीसुद्धा चालेल, पण 11 वेळाच तुम्हाला आजच्या दिवशी श्रवण किंवा पठण करायचं आहे. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, दोष संपूर्णपणे नष्ट होऊन कालभैरवांचा अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभेल. जसं सांगितलं मी तुम्हाला, आजच्या दिवशी कालभैरवांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं.
त्यामुळे तुम्ही ज्या काही सेवा तुमच्या घरामध्ये कराल त्याचं तुम्हाला फळ हे नक्कीच मिळेल. आजच्याच दिवशी फक्त तुम्हाला कालभैरवाष्टकचं पठण करायचं नाही, तर आजपासून तुम्ही रोज संध्याकाळी किमान एक वेळा तरी कालभैरवाष्टक घरामध्ये नक्कीच पठण करायचं आहे. एकदा सेवा केली की आणि संपलं अशा बघा मुळे तुम्हाला फरक जो आहे तर तो जाणवणार नाही. त्या सेवेची तुम्हाला जर शक्ती वाढवायची असेल तर त्याची शक्ती तुम्हाला वाढवायची असेल तर आजपासून रोज तुम्हाला ही सेवा संध्याकाळी एक वेळा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कापुरासोबत ही जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. या मातीच्या भांड्यामध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर यासाठी की कापरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये वाढतो. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरी देखील चालेल, पण नेहमी तुम्ही घरामध्ये भीमसेनी कापूर हा ठेवायला सुरुवात करा. आता या मातीच्या भांड्यामध्ये 5 भीमसेनी कापुराच्या वड्या घेतल्यानंतर आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्यातली सर्वात अगोदर वस्तू बघा तुमच्या घरामध्ये नसेल तर ज्या काही वस्तू आहे तुमच्यामध्ये त्या वस्तू घेऊन तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही विकत जर आणणं शक्य असेल तरी आणू शकता. पहिली वस्तू आपल्याला लागणार आहे तर ती म्हणजे 11 अखंड उडदाचे दाणे, अख्खे काळे उडदाचे दाणे, उडदाची डाळ या ठिकाणी वापरायची नाही. 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत अखंड आणि त्यानंतर आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळच घ्यायचे आहेत या ठिकाणी, पांढरे तीळ या उपायाला वापरायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला जी महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असते, तर चिमूटभर आपल्याला स्वयंपाकघरातील काळी मोहरी घ्यायची आहे आणि कापुरासोबत या सर्व वस्तू जाळण्यापूर्वी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून आपल्याला ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. याच वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत, बदलण्याची गरज नाही. तर चिमूटभर पिवळी मोहरी आणि 11 तीळ आणि 11 काळे उडीद आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या हातामध्ये पकडून घरामध्ये जितके सदस्य असतील, जितक्या व्यक्ती असतील, वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकांवरून ह्या वस्तू आपल्याला 7-7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबट्यावरती हे मातीचं भांडं नेऊन ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपण 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्या आहेत. आता उंबरट्यावरती हे मातीचं भांडं ठेवल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व वस्तू टाकायच्या आहेत. उंबरट्याच्या मधोमध कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि कापुरासोबत ह्या सर्व वस्तू जाळत असताना आपल्याला ओम शंभू भैरवाय नमः, ओम शंभो भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उंबरट्याच्या बाहेर तुम्ही बसू शकता किंवा उंबरट्याच्या आतमध्ये देखील तुम्ही बसू शकता. आणि हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दरवाजे तुम्हाला उघडे ठेवायचे, जेणेकरून जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही दोष आहेत ते आपल्या घरामधून बाहेर निघून जातील. आणि हा मंत्र जप जो आहे तो जोपर्यंत तुमचा कापूर जळतोय तोपर्यंत तुम्हाला करायचा आहे. आणि ज्यावेळेस कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस त्यामध्ये जी काही राख तयार होईल, रक्षा होईल, त्या रक्षेने घरामधील असलेली निगेटिव्हिटी शोषून घेतलेली आहे. त्यामुळे हे मातीचं भांडं आपल्याला आपल्या घरामध्ये पुन्हा न्यायचं नाही, तर ते मातीचं भांडं तुम्ही घराबाहेर ठेवायचं आहे. त्यामध्ये असलेली रक्षा यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि घराबाहेरच असलेल्या एखाद्या झाडाच्या मुळांशी तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते ओतायचं आहे. ही सगळी नकारात्मकता, सगळे दोष बाहेर निघून जातात. पण मातीचं भांडं तुम्ही स्वच्छ करून धुवूनच घरामध्ये आणायचं आहे. आता जर तुमच्या घराच्या आसपास झाडं नसतील तर तुमच्या घराबाहेर एखादं डस्टबिन असेल त्या ठिकाणी तुम्ही हे टाकू शकता आणि डस्टबिनमध्ये जी रक्षा आहे ती तुम्हाला पूर्णपणे टाकून द्यायची आहे. आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. कालभैरव जयंती. कालभैरव हे न्यायाचे देवता आहेत. आपल्या हातून कळत नकळत ज्या काही चुका घडलेल्या, जे काही पाप झालेले त्यासाठी आपल्याला कालभैरवांकडे क्षमा याचना करायची आणि हे जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते घरामध्ये तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आजच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.